आता तिचा फोन येत नाही. आता आता तिचा फोन येत नाही. बहुतेक तिने माघार घेतली असावी. राग व्यक्त करताना तोंडात शिव्या येत नाही. रडताना डोळ्यातलं पाणी अडवून धरते. हसतानाही हसल्यासारखं दाखवते. आनंदीपणाचा आव आणून सुखी राहते. तिचा मर्मभेद झालाय. आता तिचा कॉल येत नाही. आवाजातील कणखरता मृदू झालीये. माज, लाज या शब्दाने आता ती रिॲक्ट होतीये. समाज बघतोय म्हणून डोक्यावर पदर घेतेय. जीन्स घातली असेल तर स्कार्फने तोंड बांधते. आता गॉगल नजरा बघायला नाही, अश्रू लपवायला वापरतीये. बहुतेक तिला स्त्री असल्याची गोळी दिली. तिच्यातला पुरुषार्थ कापलाय. आता तिचा कॉल येत नाही. अरे चा, तिचा आता कॉल आला. अरे चा, तिचा आज कॉल आला. तिने आज तासभर गप्पाही मारल्या. सगळी भानगड सोडून ती चक्क ढसाढसा रडली. शक्य तितक्या नम्रतेने सॉरी बोलली. साला हिच्याच बरोबर होतो ना मी, साला हिच्याच बरोबर होतो ना मी, की हिच्या हमशकलने व्हिडिओ कॉल केलाय. मी तिला काय बोलणार इतक्यात मला साक्षात्कार झाला. तिचा साखरपुडा ठरलाय. मग लक्षात आलं, समाज रचनेत भर घालण्यासाठी नवीन यंत्र तयार झाले, भोगासाठी, उपभोगासाठी. आता मी तिचा फोन उचलत नाही, कारण ती फक्त सांगते कंपनीच्या उन्नतीतील तिचं योगदान. ती कधीच बोलत नाही यंत्र दुरुस्तीबद्दल, यंत्राची निगा राखण्याबद्दल. ती फक्त प्रोडक्टची वावा करत असते. ती फक्त प्रोडक्टची वावा करत असते. धन्यवाद.